नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज विषय आहे सरबताचा. हो, सरबताचा. उन्हाळा चालू होतोय, मग आता उन्हातून आल्यावर आपण पहिले पितो ते सरबत. पण हे सरबत आपण का पितो? उन्हातून आलो म्हणून फक्त थंड पाणी म्हणून तर नाही पित ना, आपण सरबत पितो त्याला शास्त्रीय कारणं सुद्धा आहेत. आपण उन्हातून थकून भागून येतो, त्यामुळे शरीरातलं पाणी कमी पडतं, ऊर्जा कमी होते आणि सरबतामधलं लिंबू, साखर, मीठ यामुळे आपल्याला मिळते instant energy, बरोबर? अगदी अशाच प्रकारे आपण पिकांना त्यांच्या वाढीच्या अवस्थेत अन्नद्रव्यांची कमतरता झाल्यावर किंवा दुष्काळाच्या किंवा अतिवृष्टीच्या काळात पिकाने तग धरून राहण्यासाठी सरबत म्हणजे विद्राव्य खतं दिलीत तर त्यांना instant energy तर मिळतेच, शिवाय त्यांची चांगली वाढही होते. पण कोणती आहेत ही विद्राव्य खतं ज्यांच्या मदतीने तुम्ही पिकांना आवश्यक अन्नद्रव्य पुरवू शकतात? पिकानुसार आपण कोणतं विद्राव्य खत वापरायचं आणि त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मुळात विद्राव्य खत म्हणजे काय? विद्राव्य खत म्हणजे विरघळणारी खतं. आपल्या सरबतामध्ये आपण जी साखर आणि मीठ वापरतो आणि त्या पाण्यामध्ये लगेच विरघळतात, त्याचप्रमाणे अशी खतं जी पाण्यामध्ये विरघळून आपण वापरू शकतो त्यांना विद्राव्य खतं म्हणतात. आणि त्याचे फायदे काय असतात ते आपण जाणून घेऊयात. विद्राव्य खतांचा वापर केल्यावर पिकांचं उत्पादन तर वाढतंच आणि फळांचा दर्जासुद्धा सुधारतो. ही खतं पिकांना लवकर अन्नद्रव्य देतात, त्यामुळे वाढ वेगाने होते. विद्राव्य खतांना ठिबक सिंचनातून दिल्यानंतर खतांचा उपयोग अजून चांगल्या प्रकारे होतो आणि खतांचा अपव्यय कमी होतो. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुष्काळ किंवा अतिवृष्टीतही ही खतं पिकांना तग धरायला मदत करतात आणि किंमत जास्त असली तरी योग्य वापर केल्यावर ती शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतात. आता बाजारात भरपूर प्रकारची विद्राव्य खतं असतात, एक एक करून आपण त्यांना थोडक्यात समजून घेऊयात. पहिला आहे युरिया. तुम्ही म्हणाल युरिया तर आम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला हे माहिती आहे का युरियाला पाण्यात मिसळून फवारल्यावर त्याची कार्यक्षमता वाढते. जर आपण 150 ते 200 ग्रॅम युरिया पाण्यात मिसळून फवारला तर पिकाची पिवळी पानं पुन्हा पूर्ववत होतात आणि हे पिकाच्या कुठल्याही अवस्थेत फवारता येतं. दुसरं आहे 19 19 19 आणि 20 20 20 या खतांना स्टार्टर ग्रेड असं म्हटलं जातं. याची 1 ते 1.5% फवारणी केली म्हणजे 10 लिटर पाण्यात 100 ते 150 ग्रॅम 19 19 19 किंवा 20 20 20 वापरलं तर पीक वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत शाकीय वाढीसाठी होतो. तसंच पीक 55 ते 60 दिवसानंतर असताना पीक पिवळं पडलं किंवा तणनाशक फवारल्यावर पीक पिवळं पडत असेल तर ही फवारणी फायदेशीर ठरते. यानंतर 0 52 34 हे मोनोपोटॅशियम फॉस्फेट नावाचं खत पिकाच्या फुलधारणा फळधारणेच्या प्रक्रियेला चालना देण्यासाठी वापरलं जातं. त्याचा फायदा फळवाढ आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी होतो. याच्या फवारणीचं प्रमाण हे 1 ते 1.5% म्हणजेच 10 लिटरमध्ये 100 ते 150 ग्रॅम मोनोपोटॅशियम फॉस्फेट खत वापरावं. चौथं खत आहे 12 61 0 म्हणजेच मोनो अमोनियम फॉस्फेट. या खताच्या 1 ते 1.5% फवारणीमुळे नवीन मुळांची तसंच शाकीय वाढ जोमदार होते. यामुळे फुटवे चांगले येण्यासाठी मदत होते. पाचवं खत आहे सल्फेट ऑफ पोटॅश किंवा पोटॅशियम सल्फेट म्हणजेच 0-0-50. या खताच्या 1 ते 1.5% फवारणीने फळांचा आकार, रंग, वजन आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी केला जातो. या खताच्या फवारणीमुळे पीक दुष्काळाच्या काळात तग धरण्यात मदत होते. यानंतर येतं 13-40-13. या खताची 0.5% फवारणी कपाशीसारख्या पिकावर पात्या फुले लागण्याच्या वेळी केली तर फुलगळ थांबण्यास मदत होते. तर शेंगवर्गीय पिकांमध्ये शेंगांची संख्या वाढण्यास मदत होते. सातवं खत आहे पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 13-0-45. या खताची 1 ते 1.5% फवारणी फुलोऱ्यानंतर किंवा परिपक्वतेच्या अवस्थेत या खताची गरज असते. तसंच पाण्याचा ताण पडल्यास पिकाची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी हे खत उपयुक्त आहे. यानंतरचं खत आहे 24-24-0-8. या खतामध्ये नत्र हे अमोनिकल आणि नायट्रेट स्वरूपात उपलब्ध असतं. सगळ्या खतांमध्ये नत्र, स्फुरद, पालाश आहेत, पण या खतामध्ये नत्र आणि स्फुरद व्यतिरिक्त 8% सल्फरही असतं. याचा वापर शाकीय वाढीसाठी आणि फुलधारणा अवस्थेत करावा. नववं आहे कॅल्शियम नायट्रेट 15-5-0-0. 18.8% कॅल्शियम पीक वाढीच्या सुरुवातीच्या काळात व शेंगा किंवा फळवाढीच्या अवस्थेत या खताची 1 ते 1.5% फवारणी पिकाच्या फायदेशीर ठरते. दहावं आहे 24-28-0. शाकीय वाढीसाठी आणि फुलधारणा होण्याच्या अवस्थेत या खताची 1 ते 1.5% फवारणी करावी. यानंतर आपण पाहूयात सूक्ष्म अन्नद्रव्यांची विद्राव्य खतं. पहिलं आहे झिंक सल्फेट. पाने लहान होऊन शिरामधील भाग पिवळा झाल्यास, फळझाडांना पाने कमी लागल्यास आणि झाडांची वाढ थांबल्यास उपयुक्त ठरतं. यामध्ये झिंक सल्फेट 0.5% 50 ग्रॅम किंवा चिलेटेड झिंक EDTA 0.2% फवारणी करावी. दुसरं आहे फेरस सल्फेट. यामध्ये 18% लोह आणि गंधक ही दोन खतं असतात. झाडाची वाढ खुंटल्यावर आणि विशेषतः शेंड्याकडील पानांचा शिरामधील भाग पिवळा पडल्यास 0.4% फवारणी करावी. तिसरं खत आहे बोरेक्स. हे खत फळांना तडा पडल्यावर, झाडांच्या शेंगा आणि कवळी पानं पांढरट झाल्यावर किंवा फुलं धरत नसल्यावर या खताची 0.2% फवारणी कोमट पाण्यातून करायची आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणते वेगळे विषय ऐकायचे असतील तर तेही आम्हाला सुचवा. आम्ही तुमचे विषय तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.